पाटील, आज ना आपण आपला बायकाच ना टेन्शन कम करा ना का हो.
कसं काय हो?
ठेवा ना लॉन्स.
हे ना मग विचारा काय, चला.
चला चला. पाटील, आधी जेवण करा ना का, इकडे तिकडे ढूक मारानी.
पहिले पाटा मारी घेऊ, चला.
चला, पाटच पाडी होत आधी. अहो पाटील, त्या लाईनीला लोक उठाना नावाच दिले राहणार नो, निसता डोळू आणि ती राहणार मला पोट मा निसता काळा वाजी राहणार. घ्या तवशे गुलाबजामुन काय घ्या, मस्तच येतात ना.
हा हा.
चला मग आपण लाईन लाई घेऊ. अहो पाटील, या वाटी काय मरी बिरी काय तेसले आज वाडा ना ठिकाणी. ए भो, ए अण्णा आल्या टेबल साफ करणार लवकर. पाटील, भाजी मग मसाला कमीच आहे पण चांगली लागेल आणि आणि वरण भात मीठ कमीच आहे पण चांगला लागेल आहे ना. आणि गुलाबजामुन माशे ना साखर ना पाक कमी वाढी जायचे तरी चांगला लागेल आहे ना. तसं पावायला द्यायचं जेवण बरंच आहे. आचारी साहेब म्हणावाला नंबर घे घ्या. जर संध्याकाळी तुम्हाला स्वयंपाक पूर्ण ना तर आम्ही दोन्ही केवाले येईल. आपण ते कसं फेकापेक्षा आहे ना, आमना सकाळ ना सकाळ संध्याकाळ बागी जाईना. जर का जर तुमले ध्यान पडी गई ना, मी कॉल करतो बर का. आता काय उरेल शे का पिसोडे आणेल शे तर गिजातच मग आम्ही. अहो पाटील, लगन दुसरा ना बँड वर देवणी लायल पण म्हणा नाचाना जीव भलता वय राहणार ना. चला नाची बिची घेऊ, चिरी जाईन तर आपले डबल जेवताय ना. चला. पाटील, आज ना सिंगल डबल जेवणा प्रोग्राम एकदम मस्त होईना ना.
हा.
सकाळ एकदम मोठं लग्न पाहत बर का. चला मग आते कर.